आंतरराष्ट्रीय घडामोडींवर एक नजर टाकूया. उत्तर कोरियामध्ये भारतीय दूतावास पुन्हा सुरू होणार. टेक्निकल आणि डिप्लोमॅटिक टीम रवाना. 2021मध्ये कोरोनामुळे बंद झाले होते. बांगलादेशातील उच्च न्यायालयानं भारतातील प्रतिबंधित दहशतवादी संघटना उल्फाचे प्रमुख परेश बरुआ यांची फाशीची शिक्षा कमी करून जन्मठेपेत बदलली आहे. बांगलादेशचे माजी मंत्री लुत्फुज्जमान बाबर आणि आणखी 5 जणांना याच प्रकरणात निर्दोष मुक्त करण्यात आले, तर उर्वरितांना 10 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बांगलादेशची राजधानी ढाक्यापासून 40 किमीवर टोंगी येथील इस्लामिक सभा इज्तेमाच्या आयोजनावरून मौलाना साद व मौलाना जुबेर यांच्या समर्थकांमध्ये हिंसक धुमश्चक्री उडाली. यात किमान 4 जणांचा मृत्यू झालाय, तर 100हून जास्त लोक जखमी झालेत. अमेरिकेने बुधवारी पाकिस्तानवर लांब पल्ल्याची बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे बनवल्याचा आरोप केलाय. क्षेपणास्त्र कार्यक्रमाशी संबंधित 4 पाकिस्तानी कंपन्यांवर बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये पाकिस्तानची सरकारी एरोस्पेस आणि संरक्षण संस्था नॅशनल डेव्हलपमेंट कॉम्प्लेक्स देखील समाविष्ट आहे. फ्रान्समध्ये आपल्या पत्नीला अंमली पदार्थ देऊन तिच्यावर 10 वर्ष बलात्कार केल्याचा आरोप असलेल्या पतीला 20 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आज झालेल्या सुनावणी दरम्यान दक्षिण फ्रान्समध्ये न्यायालयानं या प्रकरणी पॅलिकॉटसह 50 आरोपींना 20 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे.